मोकाट कुत्र्यांना मांस खाऊ घालणाऱ्यांना माजी आरोग्य सभापतींनी घेतले फैलावर. कराड येथील ईदगाह मैदानात मंगळवारी स्वच्छता अभियान राबवण्यात येत होते. यावेळी एका व्यक्तीने मोकाट कुत्र्यांना मांस खाऊ घातले. हा प्रकार दिसताच तेथे उपस्थित असणारे माजी आरोग्य सभापती विजय वाटेगावकर यांनी त्या व्यक्तीस फैलावर घेत आरोग्य विभागात संबंधितावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. येथील ईदगाह मैदानात दौलत कॉलनीच्या परिसरातील अस्वच्छता झाल्याने तेथे स्वच्छता मोहीम राबवण्याची विनंती विजय वाटेगावकर यांनी पालिका प्रशासनाला केली होती. त्यानुसार आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून येथे स्वच्छता मोहीम सुरू होती. विजय वाटेगावकर यावेळी उपस्थित होते.
काय टाकलं तुम्ही?
आता इथून पुढे नाही टाकलं तर बस का?
तुम्ही टाकलं का? कोण, तुमचं नाव काय?
अशोक.
कोण अशोक काय नाव?
बिराजदार.
यांचं नाव घे रे, यांच्यावर कारवाई कर. हे जर तुमच्यामुळे एखादं लहान पोरग मेले, यांनी फाट लावून काढलं.
अहो, तसंच झालं.
त्याला जबाबदार कोण?
कुत्र्यांना ताणतोय दादा मी.
अहो, तुम्ही काय ताणताय? तुम्ही आणून टाकताय इथं कुत्र्यांना. ते काय टाकलंय बघ रे.
ते पाय मुंड्या आहेत.
यांच्यावर पोलीस केस कर.